तात्यांच्या कलमावरती आंबे आहेत. तात्यांना आहेत. आंब्याची फान तुटली. अरे बापरे बा, केवढी मोठी खान.
आंबे घेऊनच गेला.
हा.
आंबे.
आंबे भरपूर होते असतील ह्याला आपण. ही खान पडली ना तेव्हा मी यसमाल्यावरती होतो.
हा.
हा, मला आवाज आला तिकडे संध्याकाळची 7च्या 7:30च्या दरम्यान आहे. हा. हा, नाही रात्रीचा कोण, संध्याकाळी 7:30च्या दरम्यान तुटली मला. हा.
आपला तांदूळ धुवत होतो ना, तेव्हा आवाज आला.
हा.
मी म्हणलं, आता कोण जाईल खाली?
तर बघा, आंबे आहेत बऱ्यापैकी, अजून तयार नाही झाले ताते.
जायची पोरांची आणखी. तयार नाही.
ओ ताते, कोणगा आहे?
कुठे?
तो बघा.
कुठे?
तो बघा.
अरे हो.
अरे बापरे, कोणगा आहे ताते.
आता काढायचं.
तुम्ही बघितला होतात काय?
नाही.
नाही.
तू आता बघ.
तो बघा.
कुठे आहे? नाही तर पिकला जाम.
हा बघा, आंबा आहे आणि कोनगा पण आहे. कसं काढणार मामा, काढूया का आता?
हो.
मामा, खेकडून बघा या. हा समोर तर दिसतंय. हे बघा, केवढी मोठी पकडी आहे. कोनगा आहे कोनगा. ते बघा, तो बघा.
अरे हो हो हो.
बघा केवढा आहे.
हम्म.
हो, ते बघा, ते तिथं काळी दिसतंय ना त्या माशा, कोनगा आहे. कोनग्याची पकडी आहे मोठी आणि आंबे पण आहेत. आता तात्यांना आंबे पण मिळेल ना मध पण मिळेल.
आंबे पण आहेत बघ. हा.
<laughs>
काढणारं कोण भेटायला पाहिजे ना, त्याला मस्त मारायला लागेल परत. मंदारला आहे ना.
हा. माशा उठल्या आता. मी म्हटलं
माझा लक्ष नाही ते. माझा पण नाही.
हा?
आम्ही आपला मजा करतो आहे.
<laughs> भनभन भनभन करायला लागल्या. ही फान ताते सुकलीच होती हो तिथे.
हो, आणि जरा हे येतं ना आपला मुंग्यांचा.
हा, हे आंबे मोठमोठे आणि त्याच्या फांद्या आपण कटिंग करायला पाहिजे.
हा.
कटिंग करायला पाहिजेत. ते किती लांब लांब आहे ते बघा, भेटणारच नाही काढायला असे आंबे आलेत. तर इथे आंब्याची फान आहे ती आंब्याच्या जोराने तुटलेली आहे. ॲक्च्युली खूप जुने जुने आंबे आहेत आणि आंबे पण भरपूर आहेत त्या आंब्यावरती. आणि बाजूला फांदीवरती कोनगासुद्धा आहे. कोनगा म्हणजेच काय असतं माहिती आहे का तुम्हाला? माहिती नसेल तर मधाचे पोळे असते आणि त्याच्यामध्ये खूप मध असते, मोठी त्याची पकडी असते. तर मी चाललो आहे आज कोकम काढायला. तर आमची कोकमीचं झाड आहे तिकडे खालीच, तर जाऊया आता कोकम काढूया. भाई पण आहेत, येत आहेत. थोडं मला बरं वाटतंय तर लगेच मी आता जरा कामाला आलो आहे, कारण आता दिवस खूप कमी राहिलेले आहेत. पाऊस पडेल लवकरच, तर एक एक काम आहे ते आटपून घेतलं पाहिजे. तर बघा, हे बघा कोकमीचं झाड एवढं मोठं आहे आणि हे बघा कोकमं झालेले आहेत.
हातात पण येतात अशी. ही बघा, ती तरी हातात येण्यासारखी आहेत. तर मला तर थोडंसं इथं वरती चढावं लागेल. इथं मी जाईन जवळच आणि काढतो थोडीशी. बरीचशी कोकमं आहे ती फुकटच जातात, पडून जातात. आम्ही थोडीशीच काढतो. हवं तेवढे त्याचा उपयोग पाहिजे तेवढा करत नाही. ॲक्च्युली काय माहिती आहे का, घरी आमच्या आई होती ना तेव्हा ते सर्व कोकमेची उसरी वगैरे सर्व व्यवस्थित बनवले जायचं, परंतु आता घरी कोणी नसल्यामुळे ते होत नाही आहे. नेतो परंतु त्याचं व्यवस्थित ठेवणं वगैरे ते होत नाही आमच्याने. भाई आणि मी दोघेजणच असतो. तर भाई पण आमचे आलेत, भाई बघतायत आहेत का तिकडच्या कोकमीवरती. बघा एक आंबा आहे ना इथं जवळच आंबा आहे, लिटी त्याला म्हणतात, लिटी. लिटीवरती बघा बारीक बारीक आंबे झालेत, अजून पिकाय नाही लागला आणि टाईम आहे. बारीक बारीक आंबे भरपूर आहेत. भाई चढताय ना आता?
तो का
तर ही पिशवी नेणार आहे मी आणि त्यानंतर ही रश्शी नेणार आहे. पिशवीला रश्शीने बांधणार आणि वरून इथून सोडणार. भाई कोकमीची फान लवकर तुटते की नाही?
चिवट असते.
चिवट असते?
हो.
तुटत नाही लवकर ना?
आता जो नाही तो इकडं आहे. एक पण ठेवू नको बारीक लहान, सगळी तिला काढून टाक. सगळी तयार राहते. मी आणली होती तिच्याची, हिच्याचीच होती, खालनं आणली होती.
छोटं झाड आहे, कितीतरी आले हे बघा भरून भरून. तर मला तर मी पिशवी इथं बांधून ठेवले. आता काढून इथं अशी पिशवीत टाकायची. झाडावरती मस्त बसायला भेटलंय, चांगला आरामात काढता येतात, अगदी बसून आरामात.
तर बाजूला हा ओढा आहे आणि पाणी थंडगार आहे. हातपाय धुवून घेतो. एवढी सारी कोकमं काढलेली आहेत. एक छोटी गोण, ही दुसरी अर्धी गोण आणि ही छोटी दुसरी एक पिशवी. कोकमं कच्ची पिकी आहेत. तर इकडे सर्व हे शेत आहेत ते आमच्या म्हणजे भावकीतीलच आहेत. आमचा शेत आहे तो तिकडे त्या बाजूला आहे तिथे. हे बघा, हा कितीतरी कोकम झाला आहे. ते बांधाला ना आमचे सर्व आता कोकम होत आहेत, कितीतरी आहेत. ती तिकडे एक आहे, ती पहिली मोठीवाली ती, त्यानंतरला दुसरी तिथे एक झाले, तिथे एक झाले, तीन, ही चार, ही एक पाच, एक दुसरी एक छोटी आहे ना आत्ता एक कोकम, अगदी छोटीशी कोकम आहे, त्यावरती कोकम झालं आहे. बघूया केवढी आहे. बघा, ही बघा केवढीशी आहे बघा. हे एवढंसं झाड आहे, छोटंसं झाड आहे बघा. हे इथं इथं बुंदा छोटंसं, आणि हा बघा कोकम पण झाला आहे त्याच्यावरती. हे भारी ना भाई, एकदम छोट्याशा कोकमीवरती. जास्त आंबट नाही, बऱ्यापैकी गोड पण आहे. लहान असताना आम्ही खूप खायचो. भाई तुम्ही खाता?
आता मी नाही खात, पहिला खायचो मी.
हा घ्याल डोक्यावरती.
हां.
तर आता भाई हे छोटावाला घेणार आहेत, मी हा मोठा घेतो आणि ही छोटी पिशवी घेतो. तर आता घरी आलो आहे. ऊन आता वाढत चालले, जवळजवळ 11 वाजलेत. तर घरी आलो आहे तर बघा एक मी ना बनवलेलं गेल्या 2 वर्षापासून बनवलेलं, हे अगोदर बनवलेलं गेल्या वर्षीच मला वाटतं बनवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे सुद्धा बनवलेलं बघा तसंच आहे, अजून वापरलंच नाही. हे बघा हे असंच राहिलं आहे. त्यानंतरला हा ज्यूस बघा कोकमचा. चला आता पिऊया थोडासा. लय मस्त.
जी कोकम आहेत ना, ते तर आम्ही त्याची उसरी बनवणार, जी सालीची उसरी असते ती मच्छीमध्ये टाकण्यासाठी. त्यानंतरला रस बनवून ठेवणार. ते सुद्धा फ्राय वगैरे मच्छी बनवायची असेल तर त्यांना त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. पुन्हा दुसरं आता हे ज्यूस थोडंसं बनवला तर बनवेन, कारण का हाय ते पण मग राहून जातं, कोणी काही पित नाही वगैरे, तसंच राहून जातं. तर <clears throat> बघेन बनवला, नाही तर उसरी बनवायची खास. आणि कोकमीवरती जे कोकमं आहे ते आता पुन्हा काय मी जाईन किंवा नाही, नाही तर मग असेच पिकून असेच जातात खराब होऊन. तर हा गावाकडचा एक छोटासा व्हिडिओ. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मित्रांनो, असेच भेटत राहू आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.